गणपतीची आई, शिवाची पत्नी आणि दक्षराजाची कन्या असलेली गौरी आज टाकळीत घरोघरी विराजमान झाली. माहेरवाशिणीचं प्रतीक समजल्या जाणाऱ्या गौरीची मंगळवारी महिलांनी मुहूर्तावर नटून थटून पूजा केलीच, पण आजच्या गौरींनाही साजशृंगार तितक्याच उत्साहात केला. आज मंगळवारी गौरी गणपती बाप्पासोबत विराजमान झाल्या. परंपरेनुसार तांब्याच्या सर्वसाधारण ज्येष्ठा गौरींची प्रतिष्ठापना घरामध्ये केली. पारंपरिक पद्धतीनं फुलांच्या खंड्याच्या गौरी बसवल्या. गौरीच्या आकर्षक सौज्वळ साजिया माहेरीवाशिनीने भक्तिभावाने घरी आणली व पारंपरिक पद्धतीनं पूजा करण्यात आली. घरात समृद्धीच्या पावलांनी ये अशी प्रार्थना महिलांनी गौरीकडे केली. गुरुवारी 12 सप्टेंबरला गणपती बाप्पांसोबत गौरीलाही निरोप दिला जाणार आहे. पण हे 3 दिवस गौरीच्या कौतुकात सगळेच रमणार आहेत. काही ठिकाणी मुखवट्याच्या तर काही ठिकाणी खड्याच्या गौरी बसवतात. ज्येष्ठा गौरी हा सण माहेरवाशिनींचा सण असून त्यांच्यासाठी हा आनंदाचा दिवस असतो. टाकळी येथे माहेरवाशीण गौरींचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. टाकळी प्रतिनिधी, मराठी S news.